गुरुवर्य गोपाल महाराज उरळकर यांचा अमृत महोत्सव सोहळा जगदंबा नगरात भक्तिमय वातावरण. 11 नोव्हेंबर 2025 रोजी शेगाव शहरातील जगदंबा नगर येथे आज गुरुवर्य गोपाल महाराज उरळकर यांच्या अमृत महोत्सवाचा 75व्या वर्षात पदार्पणाचा भक्तिमय सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी त्यांच्या अनुयायांनी सप्रेम सत्कार करून गुरुवर्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. समारोहात हरिभक्त पारायण गजानन घाईट यांनी साप्ताहिक गुरुवर्याचे पाठ्यपूजन करून शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. उपस्थित भक्तांनाही महाराजांच्या सेवाभावी कार्याचा गौरव करत त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी मंगल कामना व्यक्त केल्या. या प्रसंगी परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमात आजपासून ज्ञानेश्वरी पारायणाचा 7 दिवसीय सोहळा सुरू झाला असून पुढील 7 दिवस धार्मिक कीर्तन, प्रवचन आणि सामूहिक प्रार्थनाचे आयोजन करण्यात आले आहे. अमृत महोत्सवाच्या या निमित्ताने जगदंबा नगर परिसरात भक्तगणांचा उत्साह ओसंडून वाहत होता. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.